बातमी Mumbai हून. गोखले बर्फीवाला पूल जोडण्यात आलेला आहे. पुलावरील वाहतूक 1 जुलैपासून सुरू होणार आहे. पश्चिम Mumbai उपनगरीय वाहतूक कोंडीतून सुटका होणार आहे. तर वाहन चालकांना ही महत्त्वाची बातमी आहे. गोखले बर्फीवाला पूल जोडलं जाणार आहे आणि त्यामुळं पुलावरील वाहतूक 1 जुलैपासून सुरू होणार आहे. पश्चिम Mumbai उपनगरीय वाहतूक कोंडीतून सुटका होणार आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. महेंद्र जोहिला आमचे प्रतिनिधी Mumbai हून जोडले गेलेले आहेत. महेंद्र, वाहन चालकांसाठी आणि अर्थातच मुंबईकरांसाठी ही महत्त्वाची बातमी म्हणावी लागेल. गोखले बर्फीवाला पूल हा जोडण्यात आलेला आहे आणि लवकरच ही प्रवासी वाहतूक सुरू होणार आहे. काय सविस्तर तपशील कळत आहेत?
नक्कीच तेजस, Mumbai च्या उपनगरातील अंधेरी या ठिकाणी गोपाळकृष्ण गोखले उड्डाणपूल आणि सीडीवाला बर्फी पूल हा महत्वाचा जो ब्रिज आहे तो पश्चिम आणि पूर्वेला जोडतो. हा पूल जेव्हा पडला त्यानंतर हा पूल आता बनेपर्यंत म्हणजे त्याची एक मार्गिका सुरू होईपर्यंत सतत चर्चेत राहिला. त्यातला महत्वाचा मुद्दा म्हणजे 22 फेब्रुवारीला या पुलाची एक मार्गिका सुरू झाली आणि त्यानंतर गोखले पूल आणि सीडी बर्फीवाला पूल यामध्ये जी तफावत जो समांतर आढळला आणि त्यानंतर या महानगरपालिकेला याला टीकेचाही सामना करावा लागला होता. मात्र पालिकेच्या VJTI संस्थेनुसार या निदर्शनानुसार या पुलाचं जे बांधकाम आहे ते सुरू करण्यात आलं होतं आणि जो महत्वाचा टप्पा आहे जो जोडण्याचा तो पूर्ण झालाय. एका बाजूला 1397 मिलीमीटर तर दुसऱ्या बाजूला 600 मिलीमीटर हा उचलण्यात आलाय आणि या पुलाचं इथे जवळपास बांधकाम पूर्ण झालंय. मात्र 2-3 दिवस सतत पाऊस चालू असल्याने या पुलावरती जे कॉन्क्रिटीकरण आहे ते पूर्ण झालं नसल्यामुळे हा पूल अजून रहदारीसाठी चालू झालेला नाहीये. मात्र 1 जुलै पर्यंत हा पुलाचा ज्या जोडणीचं जे कॉन्क्रिटीकरण आहे ते लवकरात लवकर पूर्ण होईल आणि Mumbai तील या नागरिकांना अंधेरी पश्चिम किंवा अंधेरी पूर्वेला जाणाऱ्या ज्या नागरिकांना प्रवाशांना फायदा होईल. तेजस.
अगदी महेंद्र, आपण पाहतोय गोखले पूल हा अनेक टीका टिप्पणी, आरोप प्रत्यारोप या पुलावरून झालेले होते. 1 जुलैपासून सुरू होणार आहे आणि या पुलामुळे कशा पद्धतीने मुंबईकरांना फायदे होतील, कारण पश्चिम Mumbai उपनगरीय वाहतूक व्यवस्था या पुलामुळे अति सुरळीत होणार आहे. त्यामुळे 1 जुलैची वाट पाहावी लागणार आहे. कशा पद्धतीनं प्रवाशांच्या प्रतिक्रिया देखील पाहायला मिळत आहेत?
नक्कीच तेजस, हा पुलाचा जो एक मार्गिका 22 फेब्रुवारीला सुरू करण्यात आली होती, त्यानंतर जो SV road Andheri waste आहे त्या रोडला या रोडवरून जाणाऱ्या वाहन, या पुलावरून जाणाऱ्या वाहनांची ट्रॅफिकची समस्या आहे ती खूप निर्माण झाली होती. त्याचाही टीकेचा सामना करावा लागला होता महानगरपालिकेला, कारण इथले स्थानिक लोकांनी त्यांचं असं म्हणणं आहे की हा पूल या अगोदरच झाला असता, मात्र राजकारणामुळे किंवा कशामुळे हा पूल अजून पूर्ण झालेला नाहीये. अजून एकच मार्गिका चालू झाली आणि त्यातच या पुलाला जो सीडी बर्फीवाला आहे हा जोडला होता त्याच्यामध्ये जो गॅप आढळला होता त्यामुळेही लोकांमध्ये इथे नाराजी होती. मात्र कुठेतरी आता जो सीडी बर्फीवाला पूल आणि Gokhale Bridge याचा जे समान जो गॅप होता तो आता पूर्ण भरून निघेल आणि अंधेरी पूर्व आणि अंधेरी पश्चिमेला जोडणाऱ्या लोकांना एकतर अंधेरी सबवेला जावं लागत असेल, एकतर पार्ला ब्रिज वरून जावं लागत असेल, त्यामुळे <clears throat> या लोकांना आता इथून तेवढ्याच सुटका मिळेल आणि जी ट्रॅफिकची समस्या होती ती मोठ्या प्रमाणात कमी होईल.
अगदी, त्यामुळे वाहतूक कोंडीतून सुटका मिळणार आहे. धन्यवाद महेंद्र, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.